नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा एका नवीन दिवशी नवीन व्हिडिओत. तर आता आम्ही चाललो आहे सकाळी सकाळी उठान धावाक रनिंगला. मित्र येतात ग्राउंडवर, त्यामुळे आता डायरेक्ट ग्राउंडवर जाऊया थंय आणि बघूया. पोर अजून काही इले नाहीत, येतील आता. एक बारीक पाऊस येता, पोरा येईपर्यंत जरा वॉर्मअप वगैरे करते, स्ट्रेचिंग करते. पोरा येतील तेव्हा येतील, बघू आता केव्हा येतात. ते केलंय, फ्रेश झालंय मस्त. आता नाश्ता करूया. आईन बनवल्या ना इडली, माय फेवरेट. किती बनवले ना ते इडली, बापरे. खोबऱ्याची चटणी एवढे कशा बनवलं इडले.
का
आणि हे सांबार.
दुपारपर्यंत दुपारपर्यंत.
पपनीस आता काढणार नाही तू वाहनासाठी?
लहानच ती होकी होती गणपतीच्या दरम्यान होती ती.
गणपती होतली मग तेव्हा काढू गई. आता आम्ही पपनीसा बघू गेलो. दोन पपनीसा धरली आहेत झाडावर पहिल्या.
दोन नाही, नऊ दोघी बघ, तीन होत दिसली.
ती बघ, काटीन दाखव परत. ती बघ दिसली ते तीन.
ती बघ.
नाही, व्हिडिओत नाही दिसत आहेत.
नाही ना, ती बस समोर.
नाही, ती बघ समोर तीन.
तू पप्पा वर चढले का आणखीन दोन इकडनं धर, ती इकडनं.
आणि हय पण आहेत दोन काय.
पिवळी आहेत.
मग आपल्या गणपतीत भरपूर मिळत.
ती बघ, ही बघ, ती बघ, ती बघ, ना दिसतात पिवळी. ती बघ, ही बघ, हय फांदी बाजू केल्या. ती बघ, ती बघ, ती दोन दिसतात.
हा ती बघ, ती बघ. अरे वा, दिसली दिसली, ही दिसली. वरची पटकन दिसत नाहीत.
अशी इकडची तीन दोन आणि इकडची चार क्लिअर जवळ ना तुका दिसतात. ही बघ, ही तुका लय भारी दिसते.
खायची.
बाहेर ना रस्त्यान धरली होती, चार आहेत एकत्र.
हा काय
ती एक तुका पटकन दिसली.
काय. हा ही बघ, हय बाहेरच आहेत.
ही दोन वर एक एकदम वरती चिंटूकला एक.
ही काय आहेत धरली आहेत बाहेर. आणि वरती बारकी आहे का?
बारक्या तशी एकूण चार आहेत.
भरपूर धरली आहेत मग.
4 3 7 2 9 धरली.
जांभळा. हा ही बघ,
दोनच टिकली, पाच धरलेली तीन गळून पडली, दोनच राहिली.
आमच्या झाडात पहिल्यांदाच जांभळा धरली आहे ती बघा. अरे झूम होत नाहीत. पहिली जांभळा.
तो झालो काय बघ रे, तो काढून दे पलीकडचो, तो पानाच्या वरचो मोठो झालो हा काय.
खायचो
ती लहान ती दोन आहेत ना, तो पानाच्या वरचो माका मोठो दिसता.
काय लागला. आणि ह्या नेल्यानंतर माकडान काढून.
आम्ही नाही गेलो, आम्ही हाकवतो ना.
हे बघ मोठा आहे.
या ना.
पप्पा जातात ते.
ह्या बघ, ह्या मस्त धरला. ह्या पण मीडियम साईजचाच हा. ती हत ती काढलेली आहेत ती दोन्ही मोठी आहेत ह्याच्यापेक्षा. आता परत धरतात नवीन.
हम्म.
वर्षातनं दोन वेळा धरतात नाही?
एकदाच धरतो पण आमचं धरला बरोबर.
परत लगेच कसं धरला मग? आता तर काढले.
हे काय चिकू पण धरतो, बारके आहेत सगळे.
हम्म.
हे काय चिकू पण बारके खूप होते सगळे पोरं.
हम्म. तमालपत्राचं झाड परत वाढला.
तोडले नाही होता ते का धरले होते, कळे पण इडले, नारळ पण मग धरले ते सुकले पेंडे.
हम्म.
पेरू तयार ना उपयोग.
होय, नारळ पण पेंडी धरली या.
ते पुढच्या तयार झाले.
पुढच्याची ती बघ तयार झाली या.
काढू होय सुकले. त्याच्या पुढच्याचे त्याच नारळ पण तयार झाले होते, पुढच्या नारळाचे पण कितीतरी तयार झाले.
हो, आहे ते बघ, ते काढू होय.
कोण काढतलं पडतले तेव्हा गावतले. हे काय ह्याची पण ही पेंडी चार नारळाची तयार झाली आणि नारळ हल्ली दोघांच वापर नाही लय.
कापतं कशा?
कापून अर्ध अर्ध लावणार, अख्खं अख्खं नाही लावणार.
हा हो, वानावर हॉक ना.
हम्म.
केळी, आंबो, अननस, जाम आणि घरी.
हम्म. आणि ते वगैरे.
हा, हे बघ
हम्म.
घरी.
आम्ही कधीच नाही जातो किती वर्ष त्या वडा फिरा खाली येता गडगो येता ना.
अरे घाबरतास कशा? ते का हाकवा ना.
तो बरा तांदूळ जड होता.
माचीसच्या ऐवजी लायटर आणू होतो.
हा, लाईटर आणायला होता.
<laughs> आता वटपौर्णिमेचा पूजा वगैरे करून झालेली आहे वडाची. आता जेवणार. जेवणार म्हणजे मी खिचडीच खाणार आहे आणि थोडं बस झाली खिचडी. खिचडी आणि दही दे माका वाटीतून.
होय होय, पप्पांनी नाही घेतलेलं. भात वाढू?
होय, नको, बस झाली माका. हे बघा, साबुदाण्याची मस्त खिचडी आणि दही. नंतर संध्याकाळी जिमला गेलंय, जिमवरसून आता परत इलंय, आता जेवतंय. तर आजच्या दिवसात एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत जय शिवराय.